शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याच्यामध्ये तुमचा काळा टिपका असेल, त्यानंतर करपा म्हणतो आपण तो करपा असेल, देठावरती किंवा दांड्यावरती येणारा करपा असेल, याच्यासाठी आपण महत्त्वाचं काय कामकाज करू शकतो, याच्यासाठी आपण काहीतरी वेगळ्या फवारण्या काय घेऊ शकतो की जेणेकरून आपल्याला डम्पिंगचा पण प्रॉब्लेम येणार नाही, त्यानंतर काळ्या टिपक्यांचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. याच्यासाठी आपल्याला कामकाज करत असताना नियोजनबद्ध कामकाज करायचं, आलेल्या फवारण्या वेळेवर करायच्या, परंतु याच्यासाठीच्या दोन ते तीन फवारण्या आपण वेगळ्या त्या ठिकाणी घेणार आहोत. त्यापूर्वी तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव कृष्णा नवनाथ सांगळे, मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर वीस चौऱ्याण्णव एकाहत्तर पासष्ट.
बरं, आपण मागच्या वर्षी प्लॉट बुकिंग केलं होता, कसं काय वाटलं होतं उत्पन्न?
हो. उत्पन्न म्हणजे डायरेक्ट म्हणजे पहिल्यापेक्षा आम्ही जे फवारणी करायचो आणि जे शेड्यूलनुसार यायचं त्याच्यात म्हणजे खूप फरक आहे.
बरं, आपण म्हणजे त्याच्यात तुम्ही तर करतच होते, पण मागच्या वर्षी पण केलं, या वर्षीचा विषय प्लॉटांमध्ये जो चेंजेस आहे तो शंभर टक्के किती फरक आहे, तुम्हाला किती फरक वाटला?
शंभर टक्के शंभर टक्के चेंजेस आहे.
बरोबर आहे.
हो
मागच्या वर्षी उत्पन्न खूप चांगलं झालं, आपण मागच्या वर्षी पण व्हिडिओ दिलेले होते,
हो हो. तरी मागच्या वर्षी प्लॉट बुकिंग करताना लेट झाला थोडा.
बरोबर आहे. आता या वर्षी सुरुवातीपासून केला, आज बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम आहे, तसे आपल्याकडे प्रॉब्लेम दिसत नाही, बरोबर आहे.
आता सुरुवातीपासून आहे डायरेक्ट. नाही.
तुम्ही कामकाज वेळेवर करता, आलेल्या फवारण्या करतात, आता आम्ही बघितलं सर्व औषधं जे दिलेले ते कंप्लीट तुम्ही आणलेले, बरोबर आहे, आणि काम कंप्लीट केलेले.
हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या स्टेजला आल्यानंतर सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना डम्पिंगचा सुद्धा प्रॉब्लेम येतो. आणि राहिला काळ्या टिपक्यांचा जो करपा म्हणतो आपण, याच्यासाठी रेग्युलेशन तुम्ही ज्या फवारण्या घेता, तुम्हाला शेड्यूलमध्ये पण त्या फवारण्या आलेल्या असतात, त्या फवारण्यांमध्ये तुम्हाला कोसाईडची फवारणी असेल, क्युप्रोफिक्सची फवारणी असेल, सिविक जेड अठ्ठ्याहत्तरची फवारणी असेल, स्टेप्टोकॉपरची फवारणी असेल, परंतु याच्या व्यतिरिक्त आपल्याला सूर्यप्रकाश असताना एक सिलिकॉन दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम आणि बाहेर कंपनीचं नेटिव्ह आपल्याला त्या ठिकाणी दोनशे लिटरला शंभर ग्रॅम ही सुद्धा एक फवारणी आपल्याला काढून घेणं गरजेची. त्यानंतर दुसरी फवारणी दुसरी फवारणी देत असताना आपल्याला ट्रॅक्टर ब्रँड कंपनीचं इझुकी, लक्षात घ्या, इझुकीचं प्रमाण सुद्धा आपल्याला एकरी दोनशे एम एल या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. या दोन फवारण्या सूर्यप्रकाश असताना जर आपण करून घेतल्या तर नक्कीच आपल्याला चांगले रिपोर्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर फुलकूज असेल, फुलगळ असेल, याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक फवारणी घेणं गरजेची. त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम, त्याच्यामध्ये प्रोस्टीन पाचशे मिली आणि रोको अडीचशे ग्रॅम ही फवारणी सुद्धा आपल्याला करून घ्यायची. आता ह्या फवारण्या झाल्या. त्याच्यानंतर ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून सुद्धा या स्टेजला आल्यानंतर ज्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना पोटव्याचा प्रॉब्लेम या ठिकाणी येतोय, अशा वेळेस आपल्याला प्रत्येक ड्रिपच्या ॲप्लिकेशन देत असताना ज्या आपण ग्रेड त्या ठिकाणी देतो त्या ग्रेड सुद्धा आपल्याला देऊन घेणं गरजेचे आहे.
आणि ज्या ग्रेड आपण देतो त्याच्यामध्ये तुमची वाढ जास्त वाढत असेल तर आपण त्या ठिकाणी इंडिकेम कंपनीचं तुम्हाला बेचाळीस सत्तेचाळीस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं किंवा झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीसचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. आता ही ग्रेड देत असताना अकरा छत्तीस चोवीस आपल्याला दुसरी ग्रेड आपल्याला त्या ठिकाणी द्यायची. I C L कंपनीची अकरा छत्तीस चोवीसची ग्रेड आपल्याला एकरी तीन किलो या प्रमाणात आपल्याला ड्रीपमधून द्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रूट ड्रीप एकरी दोन लिटर किंवा नाईजेल एक किलो या प्रमाणात आपल्याला ड्रीपच्या ॲप्लिकेशनमधून सुद्धा देऊन घ्यायची. आता ह्या हे जे दोन ते तीन डोसेस आहेत, हे दोन ते तीन डोस जर आपण व्यवस्थित दिले तर नक्कीच आपल्याला फुटवा चांगला त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होत नसेल, जमीन ओलावा धरून ठेवत असेल, अशा ठिकाणी आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून इझुकी एकरी दोनशे ते तीनशे एम एल पर एकर आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून सुद्धा देऊन घ्यायचे. हा एक डोस देऊन घ्या. डम्पिंगसाठीचा वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, जे तुम्हाला आजचे काळ्या टिपक्यावरचा मी तुम्हाला जो व्हिडिओ देतोय तो नक्कीच पावसाळी वातावरणामध्ये आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. त्यानंतर अजून बऱ्याचशा लागवडी त्या ठिकाणी होणार आहे. तुमचा नाशिक भाग असेल किंवा जो आपण लेटच्या लागवडी दिंडोरी तालुका असेल त्या ठिकाणी ज्या लागवडी होणार आहे त्या शेतकऱ्यांसाठी बुकिंग क्रमांक एकदा सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्यानंतर व्हिडिओला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नक्कीच चॅनलला सबस्क्राईब तर करून घ्या, परंतु लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.